माणखटाव तालुक्यातल्या दुष्काळी भागातल्या सिंचन आणि पाणी प्रश्नासाठी राज्य सरकार मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून देईल, अशी घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज माण तालुक्यातल्या आंधळी तलाव परिसरात केली. गुरुवर्य कैलासवासी लक्ष्मणराव इनामदार उपसा सिंचन योजना जिहे कठापूर जलपूजनाचा कार्यक्रम फडणवीस यांच्या हस्ते झाला तेव्हा ते बोलत होते. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकर, खासदार उदयनराजे भोसले, आमदार जयकुमार गोरे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. माणखटाव तालुका दुष्काळमुक्त करण्यासाठी केलेल्या अथक प्रयत्नांबद्दल जयकुमार गोरे यांचा फडणवीस यांच्या हस्ते चांदीचा फेटा आणि बाहुबली तलवार देऊन सत्कार करण्यात आला. माणखटाव तालुक्यात सिंचन प्रकल्पांबरोबरच भविष्यात मोठ्या प्रमाणावर उद्योगधंदेही निर्माण होतील. विरोधकांप्रमाणे 15 ते 20 वर्ष पाण्याचे प्रश्न निलंबित ठेवण्याचं राजकारण आम्ही करत नाही, तर आम्ही आधी पाणी देतो आणि त्यानंतर जनतेचे आशीर्वाद घेतो, असं फडणवीस यांनी यावेळी सांगितलं.